नाही यायला पाहिजे, कारण की पाऊस आलाच, फायनली पाऊस आलेलाच आहे. तर आम्ही आता लवकर लवकर जेवू आणि आपलं ताट रेडीच आहे. आणि चला आता सगळेजण घेतात आहेत. तर हाय मित्रांनो, मी Nikesh padwal, Nikesh padwal या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय. तर आज संडे होता आणि सगळेजण घरी होते. तर आमची पूर्ण क्रिकेटची टीमच आहे. तर आता आम्ही बास्ताला जाणार आहे, मस्तपैकी जाऊया. आणि आज जरा पाऊस पण नाही आहे, 2-3 दिवस झाले खूप पाऊस पडत होता. तर आता पाऊस बिऊस नाहीये. तर हा व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा. मस्तपैकी पार्टी करणार आहेत, चिकन वगैरे बनवणार आहेत, मस्त चिकनची पण रेसिपी होईल आपली. आणि चला मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण बास्ताला जाणार आहेत आणि बास्ताला खूप जण जातात, पण जो आम्ही लोकेशनला जाणार आहेत ना तो एकदम सिक्रेट लोकेशन आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला समजेल आणि खूप मजा येईल. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढे. फाटा बिटा घेतला असं जुगाड करायला लागतोय. चला मग भेटू आता. आम्ही आता लोकेशनवर आलेलो आहेत. तर हे बघू शकता बास्ताला तर आलेलो आहेत ना. तर मित्रांनो बघू शकता एकदम मस्त हिरवा हिरवा झालाय पूर्ण. आणि या रस्त्यातून जायचे आपल्याला पुढे, सगळी पोरं पुढे आहेत. आणि चला आता जाऊ मस्त. आम्ही फायनली आलेलो आहेत आमच्या लोकेशनला आणि ते बनवायला स्टार्ट करतात. जाल बिल पाठवायचे धरले. इकडे हेमंत कांदा वगैरे कापतोय आणि पूर्ण पोरं आहेत, <laughs> टोप बीप घेऊन आलाय. चला हा लोकेशन तिथे आपल्याला पवायला पण जायचे, नंतर दाखवते. आणि इकडे अजून खूप पब्लिक आहे. चला आता टोमॅटो कापतोय आणि चांगली मॅनेजमेंट असते हेमंतची. राजा जाल पेटली का? राजेश जाल पेटली? सत्य जाल पेटो तर
जाना पेटवती.
चला आम्हाला आता टाइम लागेल, सगळं मटेरियल बिटेरियल व्यवस्थित कापून घेऊ आणि जरा बनायला टाइमच लागेल, आमचं पण लेट झालं जरा.
तर काय एवढा आहे ना, जा ना झाला ना त्यांचा बनवून थोडासा केला
बनवू आपण, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला मित्रांनो, आता आम्ही भात बनवायला धरलाय. हा बघू शकता भात वगैरे आता आमचा होईल. टाक टाक सगळा टाक. आचारी पण लय आहेत आमचे.
आचारी लग्न झालेला माणूस आहे.
इकडे बघा, या स्पॉटवर लय गर्दी असते, तुम्हाला बोललो होतो मी. आता एवढे जण आलेत आणि तिथं आपल्याला पवायचे, तर पाहू आपण. चला बघत राहा तुम्ही व्हिडिओ, असाच कंटिन्यू करा. तिथे पण आम्ही भाजी टाकायला धरले, आता भाजी टाकू. मित्रांनो आम्ही एवढे जण भाजी बनवायला सुरुवात करणार आहेत. तिथं तेल बघू आता येतो का.
प्रॉपर आचारी सांग ना, प्रॉपर
इकडे कांदा वगैरे आणि प्रॉपर आचारी हेमंत ठाकरे आणि इकडे सतीश दारवणे. होईल, मी पण आहे तसं, मला पण येते, पण ते बोलतात तू काय एवढी मेहनत नको घेऊ, तू आपला लॉग कंटिन्यू ठेव.
सहाय्यक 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 पण आहेत. चल घे त्याला टाक रे.
<laughs> दिनेश पण आहे. चला तेल बिल आता येतोय, मस्त की बनवू आणि नंतर आपल्याला इकडे पवायचे पवायचे.
तेल आला का आपण जाऊ,
<laughs> तेल आला की आपण जाऊ.
तेल आला की आपण जाऊ.
तेल नाही आलं, तेल पहिले जेवून द्यायचं.
हा तेल आला की आपण जाऊ. कांदा घे ना लगेच आता.
नाही नाही, थोडा तेल येऊ दे.
हा आला कांदा घे लवकर आचारी, कांदा घे लवकर. आता कांदा आपण टाकून घेऊया. आणि
कांदा टाकून घ्या.
नाही तो
इकडे
आणि कांद्याची सर्वात जास्त गरज आता सध्या बाब्याला आहे.
बनवताय तसा भारी बनवताय, आपण नाही बोलत नाही.
हा
बाब्या, आणि तू तुझ्या हाताने कांदा टाकून घे.
हा बाबा आता कांदा वगैरे टाकून घे.
सेक्युरिटी वाढतील कांद्यामध्ये, कांद्यामध्ये सेक्युरिटी वाढतात.
सिक्युरिटी वाढतात, सिक्युरिटी वाढतात कांद्यामध्ये.
हा घे घे कांदा वगैरे टाकून घे, कारण की तेल पण आलेलं आहे. घे कांदा टाक, टाक कांदा टाक.
आलाय ना तेल लागला, टाक ना तू. आठवला.
अरे
नाही आला ते,
आलाय ना रे बाबा, तेल
जास्त कांदा आला रे, एवढा कांदा
नाही बरोबर आहे.
कमी आहे ना इथं. आलाय ना.
नाही बरोबर आहे. ते जरा आमचा टोप आहे ना जरा छोटा झालेला आहे,
सवय ना.
छोटा झाला, भाजी झाली जास्त.
त्याच्यामुळे कांदा जास्त दिसतोय आणि भाजी पण आमची जास्त आहे. 2.5 किलो असेल ना? 2.5 किलो, 2.5 किलो असेल ना?
एवढी थोडा करपून द्यायचा हा 3 किलो
एवढी भाजी आहे,
अडीच रे, अडीच आहे, अडीच एवढी भाजी आहे.
एवढी भाजी आहे.
त्या करपून द्यायचा होता थोडासा.
तर आता आम्ही कांदा जरा व्यवस्थित हे करून घेऊ, मिक्स होऊन देऊ कांदा वगैरे.
नको ना करपून, पण सांगला त्या करपून नाही जाता, वास मारी नाही मग.
आणि हे पण टाका.
भेटूया पुन्हा नंतर थोड्या वेळात.
असंच कंटिन्यू करा तुम्ही, दाखवतो पूर्ण तुम्हाला चिकनची रेसिपी.
ए विकी एक काम कर ना, एक कांदा बिंदा तिकडे जाऊ दे फक्त.
मसाले वगैरे एकदम टाकलेत आणि एकदम चांगली तडी आलेली. आता आम्ही जरा भाजी टाकू थोडा वेळात.
पारस शिकवलं नाही ना कुठं?
सोबत
इकडे भात शिजतोय आणि इकडे भाजी आम्ही गेले आणि इथे पार्टीला आले होते, त्यांचाच आम्ही सुलुंबा रेडी होता, तोच घेतला मग आम्ही.
त्यांचं टाकले आतमध्ये.
तर आता भाजी बनते आमची. भाजी वगैरे घेतली आम्ही टाकायला.
व्यवस्थित मिक्स करून. हॅलो, ते करतो का जाऊ का मी तिकडं?
टोप काय बघ, भाजी वगैरे घेतली आम्ही टाकायला.
व्यवस्थित मिक्स करून. हॅलो, ते करतो का जाऊ का मी तिकडं?
पण एकदम व्यवस्थित होईल.
खूप काय बघ.
मित्रांनो, आता आम्ही भाजी वगैरे सगळे टाकून घेतले आणि आता शिजल ते अर्ध्या तासात शिजलच. तर दिनेश बोल, काय बोलायचे तुला?
आता थांब, आता थांब, आता विसरलो आता.
विसरलं.
विसरलो आता काय बोलायचं होतं ते.
सगळी आहेत आणि इकडे आपल्याला पवायचे आणि इकडे बाकीचे पण आलेले आहेत पार्टीला. इकडे खूप जण आहेत, तिकडे पण आहेत, इकडे पण आहेत. आणि हा पार्टीचा स्पॉट आहे. इथे संडेला खूप गर्दी असते. तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की या. मस्त जागा आहे, एकदम भारी लोकेशन आहे. आणि जरा पाऊस आलाय, पावसाचं वातावरण झालंय, तर पाऊस बिऊस नाही होते ना तर आमची भाजीची वाट लागेल. एवढी पोरा उपाशी राहिल्यात, याला तर मस्त भूक लागले, यांना पण.
आशेमध्ये राहिल्यात मुलं, आशेमध्ये आशेमध्ये राहिल्यात, कधी होईल कधी होईल.
हो ना, मुलं आशेमध्ये राहिल्यात, आशेमध्ये राहिल्यात, कधी होईल भाजी. पण पाऊस बिऊस नाही आला तर बरं होईल, कारण की भाजी अजून शिजली नाही. भात तर झालेला आहे आमचा, भात वगैरे रेडी आहे. आता पवायचे पण आम्हाला. इकडे बाकीचे पवतात मस्तपैकी, तिथेच पवायचे आपल्याला. चला पवूया आता, नाही तर आमची भाजी होते.
त्यांचं झालात ना, त्यांचं जेवून झालं, ते गेलो का बघू मग येऊ आपण इकडे. पाऊस आता
तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, मस्त व्लॉग होईल आपला, शेवटपर्यंत बघा.
झाला का लगेच जेवू ना आपण.
मित्रांनो, आमचं सगळं एकदम व्यवस्थित झालेलं आहे, जेवण बिवण झालेलं आहे.
अरे कांदा नाही जरा.
तर आता आम्ही जेवायला बसणार आहेत आणि पाऊस पण खूप आलेला आहे, तर लवकर लवकर जेवून घेऊ. ही बघा भाजी बिजी एकदम व्यवस्थित झाले, एकदम मस्त झाले भाजी बिजी.
हे भाऊ कांदा कुठून घे. अरे याच्यात रसा टाक ना सध्या बघ तुझी.
आता सगळेजण जेवायला बसलेत आणि पाऊस तर नाही यायला पाहिजे, कारण की पाऊस आलाच फायनली, पाऊस आलेलाच आहे. तर आम्ही आता लवकर लवकर जेवू आणि आपलं ताट रेडीच आहे. आणि चला आता सगळेजण घेतात आहेत. मित्रांनो, पावसाने अशी वाट लावली ना आमची. तेव्हा आता जेवायला बघा कसा बसलाय, पाऊस पडतोय आणि जेवायला बघा ना कुठे गेलेत. अख्खा पावसामध्ये वाट लागले पूर्ण. आणि आपला ताट इथे एकदम झाडाच्या इथे ठेवलाय.
थोडा वालीला दिसतोय.
पूर्ण वाट लागली आमची थोड्यासाठी. मस्त सगळं झालं होतं आणि आता पावसाने पूर्ण वाट लावली, जेवण पण दिला नाही पावसाने. आता जेवतच होतो तर पूर्ण पाऊस आला आणि हा माझा पीस घेतोय. पीस बीस नको घ्याव रे.
अरे मुंग्या चावलं.
अशा प्रकारे आमची पार्टी एकदम मजेदार झाली आणि पावसामध्ये पहिल्यांदा जेवणाचा आनंद एकच नंबर. दिनेश, कसा वाटलं तुला?
खूपच छान.
या बघा ना, रस्त्याची काही गरजच नाही, पाणी वरून पडतं ऑटोमॅटिक रस्ता बिस्ता वाटतोय. तिकडे बघा पूर्ण वाट लागली, आता पाण्यामध्ये जेवायला घातला आम्ही. आणि तिकडे पण बसले, त्यांची पण पार्टी पूर्ण पाण्यामध्ये जेवतात. हे बघू शकता पूर्ण पाण्यामध्ये जेवायची. हे बघा ना पाणी, पूर्ण वाट लागली. मस्त आमचं झालं होतं सगळं, पण पावसाने जरा आमची वाट लावली. पाऊस काही जातच नाही, कंटिन्यू पाऊस आहे, तरी पण जेवू आपण पावसामध्ये, काही प्रॉब्लेम नाही. हे बघ
जाटांचा प्रॉब्लेम नाही, रस्ता वार.
मित्रांनो, वली माहिती वली तरी बाई काय जेवायचा थांबत नाही, पूर्ण कंटिन्यू जेवायला घातले आई. अरे उठा जेवायचा. इकडे पार तांडा बिंड्यावर जोड टाकले. अरे थंडा बिंड्यावर जोड टाकले आई एकदम.
मित्रांनो इकडे
आणि एवढा पाऊस पडतो तरी पण आजची वाट लागले, तरी पण भाई आपला काही जेवायचा थांबवत नाही. पावला मुच भूक लागले. जेव जेव तू कंटिन्यू कर. इकडे बघा अख्खी वाट लागली. <laughs> याने ठेवलं इकडे.
ये ये ये.
आमचं तर ठीक आहे, आमचा शिजून बिजून आम्ही जेवलो, पण काही काहींचा तिथं बनवायला घेतला होता, त्यांची तर वाटच लागली असेल पूर्ण पाऊस बिऊस मध्ये.
ए, ये, ही थोडा चांगला ही.
बोल, पूर्ण वाट लावली पावसाने, लय बारीक झाला होता आमचा.
राजा आंघोळ धुणार तू?
आता मी पवायला जाऊ. बोल.
मित्रांनो, इथे यायचं असेल जरा सांभाळून यायचं. इथे गावठी प्राणी पण असतात, पाळीव प्राणी पण असतात.
हा
अरे सालुंदीर पण इथे, जरा जपून यायचं इथे मित्रांनो, सांभाळून यायचं.
चालन तर बघू शकता.
जंगलाचा भाव, जंगलाचा भाव.
चांगले आम्ही एडिट करून घेऊ.
चांगले बोले.
को
चांगले बोले
तो बघा कसा जेवतो, तो बघा कसा जेवतो. एवढा पाणी पडलं तरी काही जेवायचा काही थांबत नाही.
धुवाला का?
चला जाऊ पवायला जाऊ.
काय धुणार आता
पूर्ण वाट लागली. इकडे टोप धुवायचं कोणते ठरवतात, आणि राजा टोप धुवायला गेलेला आहे.
पाणी वाहून गेली
राजा टोप धुवून आण. पूर आला तरी पण काही जेवायचा थांबवत नाही, अजून पण तो जेवतोच, कारण की 10 दिवस तो जेवला नव्हता,
शेड लावले वरती शेड.
निकेश, निकेश इकडे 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 इकडे
10 दिवस काही जेवला नव्हता. इकडे एकदम मस्त यांनी सोय करून ठेवली होती आणि इकडे पूर्ण वाट लावली आहे, फुल एन्जॉय केले.
माहिती झाले न्यूज आहे.
यो अजयचा एक नंबर
अरे आई गड्या चुके करा मग आता तो
हे अन्न अन्न फेकून नसता द्यायचा.
ये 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 ये
आणि यांची आता भांडण झालेली आहे, लय बेकार वाट लावले. तर एक नंबर अजयने मस्तपैकी ठेवलेला आहे. अजय टाका, अजयने बघा एक नंबर, तो जेवला नाही अजून, त्यांनी एकदम त्याचं जेवण एकदम सेफ ठेवलेलं आहे.
यमन घाबरला, यमन घाबरला. आणि इथे यमननी माघार घेतलेली आहे.
आणि सत्या तू काय करतो असा बाब्याची पूर्ण वाट लावून टाकले. आता आपण नदीमध्ये जाऊ मस्त पवायला, तिथं मजा करू. चला चला नदीमध्ये येमान चल.
शट अप, चला पहिले टोप धुवा मग आता चुकीचो.
ए, टोप आहे तुमचा. अजय पारस आणि राजा.
आणि पिसरलेला आहे तो
ए, टोप धुशील ना?
अजय, टोप धु तू पहिले, जेवून घे व्यवस्थित आणि मग टोप धु.
तर पावसा
चला.
लागले म्हणून खात नाही. हे 50 रुपये दिलेत म्हणून हे खायला चालू केलंय. 50 रुपयासाठी मित्रांनो फक्त, दुसरं काहीच नाही.
पूर्ण पूर्ण 50 रुपये हो ना,
असं नाही मला भूक लागले, 50 रुपये वाया जावा नाही म्हणून त्यांनी खायला घेतलं हे.
50 रुपये वाया नाही जावं म्हणून. पण इकडे कॅमेराला आपल्या पाणी लागलं, आता बरोबर क्लिअर दिसतोय.
तेच बोलतो तुम्हाला मित्रांनो, 50 रुपयाची किंमत लाव.
बाईने 50 रुपये दिलेत, 50 रुपये पूर्ण वसूल करतोय. असं हे 50 रुपये वसूल करायला लागतात.
ते पीस पण खाऊन टाक.
पीस पण खाऊन टाक, सगळा खाऊन टाक.
जिद्दला सोडली.
आणि आता पवायला ये थेट आपल्या नदीवर पवायला ये भावा, चला पवायला.
जिद्द ना सोडली घेतली आकाशी
बा एक नंबर, एक नंबर.
ये मागे बघ ना.
पूर्ण वाट लागले पार्टीची. यांचा तर आमचा झाला जेवण बिवण, पण यांचा अजून शिजतोय, पण व्यवस्थित शिजायला पाहिजे. छत्री बित्री घेऊन आले. इकडे नवरा याचा टाइम आहे, त्यांची भाजी शिजायची बाकी आहे, हे बघू शकता.
नवरा बसला आली मला.
चला चला भावाला चला.
दिनेश तिथं नको जाऊ, तिथं नको जाऊ तू दिनेश, तिथं नको जाऊ. चला तर मित्रांनो, हा आता आपण नदीमध्ये जाऊ मस्तपैकी. चला आपण नदीमध्ये जाऊ आता. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा तुम्ही. चला हा इथला बघू शकता. थांब थांब थांब, लावूया ना पारशील. चला आता नदीमध्ये जायचे आणि पाण्यामध्ये डायरेक्ट झाड गेलेलं आहे असा आडवा. चला आता
अरे मला घेणार, अरे मला घेणार रे.
हो ना. चांगल्या बोलाय को पडल ना. ए जास्त झाड नका आणू. ए सत्या सत्या इकडे, सत्या इकडे. पूर्ण वाट लावले पूर्ण. जर पार्टीला आले होते पूर्ण वाट लागले पार्टीची. आमचं तर झालं जरा जेवण बिवण व्यवस्थित, पण हे बाकीच्यांची तर बघू शकता. आणि पूर्ण आपली गँग इथे झाडावर आहे, उड्या मारते उड्या मारते. चला चला उड्या मारा ना.
Nikesh
हा, full enjoy, full enjoy, full enjoy केलाय पावसामध्ये. चला चला, ते मार उडी, मार उडी, मार उडी, मार उडी. ए माकड लटकलाय, माकड लटकलाय, माकड लटकलाय. पूर्ण बघू शकता, एक नंबर सीन झालेला आहे. पावसामध्ये पूर्ण वाट लागलेली आहे. दिनेश मारुडी, दिनेश, दिन्या मारुडी, दिन्या मारुडी. आता दिन्या उडी मारणार आहे. आणि यमन वर चढला झाडावर. आता काय त्याचा होता ते सांगता नाही येत. रम्या जरा सावकाश मार, लय लय वरती नको जाऊ. चांगल्या बोलले. ते झाड नका आलो, पडेल मी मोबाईल घेऊन. सत्या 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 ढकल ढकल सत्या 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 ढकल. ओ लागल रे, काय जाऊन टाकेल. टोपी पडले, टोपी पडले. ओ पूर्ण नदीमध्ये आलेलो आहे. नदी जास्त खोल नाहीये, कमरेमध्ये पाणी आहे, पण खूप मजा आहे.
नदी खोल आहे पण नदी कुठे खोल आहे?
हा पुढे खोल आहे.
मित्रांनो, पाऊस पडतोय, पाणी पण जरा वाढलेलं आहे, हा बघू शकता. हे एक ना सेल्फी. बापरे, पाऊस तर खूप लागलेला आहे. पाऊस काही कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि तिकडे बघू शकता पूर्णपणे नदी पण आता वाढलेली आहे, नदी पण वाढलेली आहे.
मला घेतो ना खांद्यावर.
मला घ्या ना कोणतरी. भेटला हो, भेटला भेटला. तर मित्रांनो, अशी मजा केली ना आम्ही जबरदस्त, एकच नंबर. आणि फुल पाऊस बिऊस आहे, खूप मजा येते.
माझा चष्मा
हरवला होता. अरे वर घे ना, कांद्यावर घे ना. हा
माझा चष्मा हरवला होता.
हरवला होता. भेटला भेटला. ओ! तर मित्रांनो, आता आमचं एकदम एन्जॉय करून झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि एकदम पवलो बिवलो आणि पाऊस पण गेलेला आहे. आता ऊन पडलं एकदम, हा बघू शकता. जरा आम्हाला जेवता ते जरा पाऊस पडला आणि पूर्ण वाट लागली, तरी आम्ही जेवलो बऱ्यापैकी. चला आता आपण जाऊ डायरेक्ट बासला डॅमच्या तिथे जाऊ आणि तिथल्या जरा ब्रिजवर थांबू आणि तिथून मस्तपैकी व्ह्यू बघू आणि चला भेटू पुढे. तर व्हिडिओ असंच तुम्ही कंटिन्यू करा. हा बघू शकता खूप ऊन पडलाय, एक नंबर वातावरण झालंय. चला जाऊन कसं आपण जरा बसला, जाम आरडाओरडा केला, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा.